सुसंस्कार, स्वाभिमान व त्याग हीच खरी राष्ट्रभक्ती हेच हे ब्रीद असलेलं जय महाराष्ट्र शिक्षण संस्था संचलित श्री शिवप्रभू प्राथमिक विद्यालयामध्ये आज आपण राजमाता जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांची जयंती साजरी करणार आहोत. यासाठी आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजाराम डांगे भाऊ इथं उपस्थित आहेत. त्यांचं मी विद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. जोरदार टाळ्या वाजवा. प्रथमतः मी भाऊंना विनंती करतो, त्यांनी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
हा देते देते, थांब बाबा. हार घालायचा आपल्याला. हे जरा शिक्षक या की या बाजूला.
सोळाव्या शतकामध्ये मुघलांचं आक्रमण महाराष्ट्रावर, पूर्ण भारतावर पसरलेलं होतं. मुस्ल मुस्लिम आक्रमण आणि त्या कालावधीमध्ये इथल्या गरीब जनतेचा छळ होत होता आणि त्याच कालावधीमध्ये एका रणरागिणी, एक राजमाता म्हणून ज्यांचा उदय झाला त्या जिजाऊबाई. बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव ला यांचा जन्म सिंदखेड, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात जन्म झाला. त्यांनी बालपणापासून पाहिलेलं होतं की मुघलांचं हे आक्रमण आहे, इस्लामी आक्रमण आहे, कुतुबशहा असेल, निजामशहा असेल, आदिलशहा असेल, मुघल असते, इथल्या लोकांचा छळ करत आहेत आणि ह्या लोकांना ह्या पारतंत्र्यातनं बाहेर काढायचं असेल तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. पण महिला असल्यामुळं त्यांना शक्य नसेल अशा परिस्थितीमध्ये आणि त्यांच्यामध्ये ती तीव्र इच्छा होती आणि त्याच दरम्यान त्यांचा विवाह शहाजीराजे यांच्याबरोबर झाला.
त्यांना बालपणापासून एकच स्वप्न होतं की इथल्या लोकांना स्वातंत्र्य मिळालं पाहिजे, ह्या मुघलांचं आक्रमण, इथल्या इस्लामी आक्रमणाला उत्तर देणारं स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. आणि ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पोटामध्ये होते त्यांना डोहाळं, प्रत्येक स्त्रीला डोहाळं लागतात, काहींना खाण्याचं डोहाळं लागते, काहींना वेगवेगळ्या प्रकारचं लागते. तर जिजाऊंना छत्रपती शिवाजी महाराज पोटामध्ये असताना डोहाळं लागलं ते हिंदवी स्वराज्याचे राज्य असावं, ते स्वराज्य असावं, आपलं असावं, मुघली आक्रमणापासून मुक्त असं राज्य असावं, इथली जनता मोकळी व्हावी असं डोहाळे लागलेले. आणि त्या डोहाळ्याचंच म्हणजे महाभारतामध्ये एक गोष्ट आहे की अभिमन्यूनं चक्रव्यूह कसा तोडायचा हे आईच्या गर्भामध्ये शिकलेलं होतं, तसं स्वातंत्र्य मिळवण्याचे धडे छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाले ते जिजाऊंच्या पोटामध्ये असताना, गर्भामध्ये असताना. आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना असं घडवलं की पुत्र व्हावा असा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, आणि त्याच्या असे संस्कार करण्यात आले रामायण महाभारताच्या कथेमधून. आणि हितला हिंदवी हिंदू समाज किंवा हितला जो गोरगरीब समाज होती, रयत होतं, त्यांना मुक्त करण्यासाठी जी प्रेरणा दिली छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे ज्यांनी उभा राहिल्या त्या जिजाऊबाई, राजमाता जिजाऊ, त्यांचा पूर्णपणे हिंदवी स्वराज्यामध्ये महत्वाचा असा रोल होता, भाग होता. छत्रपती शिवाजी महाराज वेगवेगळ्या मोहिमेवर जायचे, पाच पाच महिने, सहा सहा महिने, वर्ष वर्ष बाहेर जायचे, पण तिथला कारभार पाहण्याची सर्व जबाबदारी ही जिजाऊंच्या कडे होते. आणि जिजाऊंनी हे सर्व मराठा साम्राज्य किंवा हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यामध्ये मोलाचा भाग घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यांचं स्वप्न होतं की इथं हिंदू राजा झाला पाहिजे, हिंदवी स्वराज्य स्थापन झालं पाहिजे, त्याला राजमान्यता मिळाली पाहिजे. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि एका महिन्यातच जुलै महिना महिन्यामध्ये सोळाशे चौऱ्याहत्तर ला जिजाऊंचा निधन झालं. हे संपूर्ण स्वराज्य उभारण्यामध्ये जिजाऊंचं मोठाचं मोलाचं हे आहे आणि त्यांची जयंती आपण आज आपल्या विद्यालयामध्ये साजरी साजरी करतोय. आणि दुसरं व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे स्वामी विवेकानंद. यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट ला कलकत्ता इथं झालेला आहे. स्वामी विवेकानंद हे बी ए पर्यंत शिकत होते, तोपर्यंत नास्तिक होते. ह्या जगामध्ये देव नाही, देव असेल तर मला दाखवा काय, हे पूर्णपणे नास्तिक होते आणि सनातनी हिंदू समाजाला ते विरोध करत होते, धार्मिक कार्यांना विरोध करत होते. आणि त्याच कालावधीमध्ये त्यांच्या वर्गामध्ये एक कविता शिकवायची चालली होती वर्ड्सवर्थची. आणि त्यावेळी त्यांचे एक प्राध्यापक म्हणतात की तुम्हाला जर अध्यात्माचा अनुभव घ्यायचा असेल, ऐहिक सुखाचा आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही इथं असलेल्या कालीमातेच्या मंदिरामध्ये एक संन्यासी आले आहेत, त्या संन्यासींना जाऊन भेटून या. आणि तो संदेश ऐकतात आणि स्वामी विवेकानंद त्या कालीमातेच्या मंदिरामध्ये जातात. पाहतात तर एक साधू बसलेला आहे. तो साधू म्हणजे रामकृष्ण परमहंस. स्वामी विवेकानंद सारख्या एखाद्या व्यक्तीचे व्यक्ती एवढा महान असेल तर त्यांचे गुरु किती महान असतील याचा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. स्वामी विवेकानंदांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांनी योग्य पद्धतीने दिले आणि त्यांच्या सहवासामध्ये आले. आणि त्यांचा नरेंद्र दत्त, त्यांचं मूळ नाव आहे नरेंद्रनाथ दत्त, आणि ते नरेंद्रचा विवेकानंद झाले. आणि एकोणीसशे अठराशे त्र्याण्णवला शिकागो इथं जी धर्म परिषद झाली, त्या धर्म परिषद शिकागो इथं धर्म परिषद झाली, तिथं हिंदू धर्माचं प्रतिनिधित्व करण्याचं काम जे केलं ते स्वामी विवेकानंदांनी केलं. असे महान व्यक्तिमत्व आपल्या देशामध्ये होऊन गेले आणि त्याची जयंती आज आपल्या विद्यालयामध्ये साजरी होत आहे. आपले मान्यवर आपल्या विद्यालयाचे संस्थे संस्थापक माननीय सर राजाराम डांगे यांच्या हस्ते आपण त्याचं पूजन घेतले. आपल्या शाळेतील एक विद्यार्थिनी, दोन विद्यार्थिनी आपल्याला स्वामी विवेकानंदांनी राजमाता जिजाऊ यांच्याविषयी काही दोन शब्द सांगते. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी इथं येऊन आपलं मनोगत व्यक्त करावं.
तोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका असा म्हण स्वामी विवेकानंद. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा राजेश मोहिते. मी तुम्हासनी स्वामी विवेकानंद यांच्याविषयी चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कलकत्ता इथे झाला. त्यांचे वडिलांचे नाव विश्वनाथ दत्त होते. त्यांच्या आईचे नाव भूमिदेवी होते. ते एक मे स्वामी विवेकानंदांनी एक मे अठराशे सत्तेचाळीस रोजी कृष्ण मिशनची स्थापना केली. अमेरिका स्थापना कृष्ण मिशनची केली. त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय दिन, युवा दिन साजरा केला जातो. त्यांनी अठराशे त्यांना रोजी जगाचा निरोप घेतला. त्यांच्यासाठी माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव आरोही दीपक यादव. मी इयत्ता तिसरी शिकते. माझ्या वर्ग शिक्षकांचं नाव भंडारे सर. माझ्या शाळेचं नाव शिवप्रभू प्राथमिक विद्यालय कडेगाव. मी आज जिजाऊ बाईंबद्दल काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. मुजरा माझा जिजामाताला घडवले त्यांनी शूर शिवबांना, साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला पोटी शिवबानी. एवढे बोलून मी माझे भाषण संपत आहे. जय हिंद, जय.
दोन विद्यार्थिनींनी जिजाऊ, राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंदाविषयी माहिती सांगितली, मनोगत व्यक्त केलं. धन्यवाद. यानंतर मी पाचा प्राचारण करतो की आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजाराम डांगे भाऊ यांनी आपल्याला मार्गदर्शन करावे.
खरं म्हणजे दूध शर्करा शर्करायुक्त योग आहे. बंधूनो, आज वीर राजमाता जिजाऊ जयंती, आज स्वामी विवेकानंद जयंती, किती योगायोग आहे बघा. एक महापुरुष ज्यांनी हिंदू धर्माचे महत्व साऱ्या जगाला समजून सांगितले, ते स्वामी विवेकानंदांची जयंती. आणि ज्या मातेनं आपला पुत्र देशासाठी धर्मासाठी अर्पण केला, ते वीर माता जिजाऊ यांची जयंती आज साजरी होत आहे. बंधूंनो, आपला देश धर्म हा सनातन धर्म मानतो. योगायोग पहा, आज आपल्या देशात सर्वही नदीकाठी महाकुंभ मेळा साजरा होत आहे. अनेक तपस्वी तेथे आले आहेत, अनेक तपस्वी तेथे आले आहेत, देवदेवतांना प्रसन्न करणारे तपस्वी तेथे आज आपले भारत देश त्यांना नमन करत आहे. अशा या आपल्या भारत देशातील संस्कृती हे धर्मावर शास्त्राधारित आहे. शास्त्राच्या बाबतीत आपला देश हा अंतराळात जाऊन पोचला आहे, तसं धर्माच्या बाबतीत आपला देश हा सर्व देश देशापुढे पुढे आहे. म्हणून प्रथमतः वीर जिजामातांना आणि स्वामी विवेकानंदांना मी वंदन करतो आणि मी त्यांना मानाचा मुजरा करतो.
माझ्या शिक्षक बंधू भगिनी आणि ज्यांच्या मनगडाच्या जोरावर आणि बुद्धीच्या जोरावर आज आपला देश अवलंबून आहे, अशा माझ्या बाल चिमुकल्यानो, सोळाशे शतकापूर्वी जुन्नी मोगलांच्या सत्ते सत्तेपुढे सत्तेने हाहाकार आपल्या देशात माजवला होता. मंदिराचे कळ डासळत होते, देवदेवतांचे भग्नमूर्ती होत होत्या, साधुसंत पळत होते, माता भगिनींचे आबरू लुटल्या जात होत्या, मुलींच्या आर्त किंकाळ्या ऐकू येत होत्या. सर्व सर्व आसमान आक्रोशाने दणाणून गेले होते. आणि त्याच वेळी आकाशातून एक वीज कडाडली आणि एक लोळ आला. लखोजी जाधवाची मुलगी जिजाऊ माता, वीर जिजाऊ माता, शूर वीर जिजाऊ माता, भोसल्यांची सून म्हणून, शहाजी राजांची पत्नी म्हणून भोसले घराण्याचे उंबरठा ओढून आज आली. वीर जिजाऊ माता आज आली. आज आल्यानंतर भोसले घराण्याचे त्यावेळेला राजघराणे होते, सरदारकी होती. आज कुजबूज चालू होती लग्न झाल्यापासून, उंबरठा ओढण्यापासून आज कुजबूज चालली आहे. आज इथले मंदिर पाडले, आज इथले आता अत्याचार केला, तर मुघलांनी असं हाहाकार माजवला, मुलींच्या आरती इंकार ऐकू येऊ लागल्या, मूर्ती भंगल्या गेल्या. हे जिजामाताने ऐकले आणि कान कानावर हात ठेवले. आपल्या संस्कृतीप्रमाणे, आपल्या धर्माप्रमाणे जागर गोंधळ झाले. त्या जिजामाता लग्न झाल्यानंतर आपल्या संस्कृतीप्रमाणे सर्व देवतांचे पूजन केले आणि जिजाऊ मातानी आपला प्रपंच या शहाजीराजासोबत बरोबर चालू ठेवला. परंतु जिजामातांना ते आत इंकाळ ऐकू आल्या, ऐकू आल्या आल्या भगिनींवरती अत्याचार ऐकू येऊ लागले. हे केव्हा थांबणार आता, हे केव्हा थांबणार? हे अचानक दचकून उठल्या आणि तुळजा भवानी समोर गेल्या आणि त्यांनी तुळजा भवानीच्या पायी मस्तक ठेवले. शहाजीराजे दचकून उठले आणि त्या मंदिरात समोर येऊन उभा राहिले. बंधूनो, मुलींनो, एक ध्यानात ठेवा गोष्ट, जिजामाता जिजामाता तुळजा भवानीने पाहिले आणि मातेला आक्रोश करून म्हणाले, माते माझ्या पुढे असा एक पुत्र जन्माला दे की तो हा सर्व विनाश थांबवेल, आपल्या बहिणींची आबरू वाचवील, साधू संतांची आबरू वाचवील, मंदिराचे कळस पुन्हा गगनाला फिरतील, असा पुत्र मला दे म्हणून आई तुळजा भवानी पुढे तिने पदर पसरला, आक्रोश केला तिने. आणि त्याच वेळी लख प्रकाश पडला मंदिरात, मंदिराच्या घंटा वाजू लागल्या. बंधूनो, आई तुळजा भवानीने जिजाऊ माताचे म्हणणे ऐकले आणि भवानीच्या हातातील पुष्पगुच्छ एक फूल जिजामातेच्या पसरलेल्या पदरात पडले.
हे सर्व शहाजीराजे पाहत होते. देवीचे म्हणणे, देवीने जिजामाताचे म्हणणे ऐकले आणि पुन्हा नमन केले. देवीच्या चरणी जिजामाता आली आणि उठल्या आणि बाहेर येऊ लागल्या. त्यावेळेला शहाजीराजे यांनी शहाजीराजांना शहाजीराजांच्या पायी जिजामाताने वंदन केले. आणि त्यावेळेला लक्षात ठेवा, शहाजीराजाने जिजामाताला कवटाळून म्हणाले, वा वा जाधवांची भोसल्याची सून आज तू शोभते आहे, तुझ्याकडूनच हे सत्कार्य घडणार आहे. तुझ्या पोटी जन्म घेणारा मुलगा हा भविष्यात त्या विश्वातील तारणहार बनणार आहे. चल जिजाऊ. आणि पुन्हा त्यांचा प्रपंच चालू झाला. काही दिवसातच जिजाऊ पोटी अंकुर वाढू लागला. हळूहळू हळू अंकुर वाढू लागला आणि काही महिन्यातच जिजाऊ माताला डोहाळे लागले. डोहाळे लागल्यानंतर जिजाऊ माताने दानपट्टा चालू केला, घोड्यावर रपेट चालू केली, कारण त्यांना शूरपुत्र बनवायचा होता. चिंचावळे खाणारे डोहाळे नव्हते ते, ते डोहाळे होते दानपट्टा खेळणारे, तलवार चालवणारे, भाला फेकणारे, असे डोहाळे जिजामाताला लागले. आणि त्या पर्यटन करू लागल्या घोड्यावरून. आणि एक दिवस शिवबा पोटी जन्म घेतला. सर्व सर्वकडे आनंदी आनंद झाला. पुढे तोरणे उभारले गेले, शाहिरांचे डफ वाजू लागले. जिजाऊ पोटी शिवबा जन्माला आले. कर्दन काळ मोंगली सत्तेचा कर्दन काळ जन्मला आहे. पण जिजाऊच्या जिजाऊन सांगितले होते देवीला की माझा पुत्र तुला मी देशासाठी धर्मासाठी अर्पण करीन, हे जिजाऊ सारखे म्हणत होती, ऐकत होती. त्यांचे बारीकाईने लक्ष शिवबाकडे होते. लहानपणापासूनच ती रामायणाचे आणि महाभारताच्या गोष्टी समजावून सांगत होते. राम कसा आदर्श होता, एक वचनी होता, एक बाणी होता, एक चारित्र्य संपन्न राजा होऊन गेला, हे जिजाऊ शिवाजीला समजावून सांगत होत्या. कृष्णासारखे कसे कर्म करावे हे भगवद्गीता सांगून त्या शिवबाला घडवत होत्या. साधू संतांचे महत्व समजावून सांगत होते. स्त्रियावरचे अत्याचार कसे नष्ट झाले पाहिजेत हे त्यांना सांगत होत्या. समोर दिसणारी स्त्री ही तुझी भगिनी असेल हे शिवबाला त्या पटवून सांगत होत्या. शिवबा हळूहळू पुढे घडू लागले आणि एक दिवस असे उजाडले की रात्री बाराच्या पुढे शिवबा घरी आले. जिजाऊचे लक्ष त्यांच्या पलंगावर गेले. शिवबा पलंगावर नव्हते.
जिजाऊनी आणि अचानक शिवबा बाहेरून आले, पादत्राणी मळलेली पादत्राणी पलंगाखाली त्यांनी ठेवली. लक्षात ठेवा मुलीनो, मळलेली पादत्राणी पलंगाखाली ठेवली आणि हळूच पलंगावर पहुडले. जिजामाता बघत नाही पाहून, पण जिजामाता बारकाईने लक्ष होते. त्यांनी काय केले की हळी खाकारी दिली, राजे कुठे गेला होता आजच्या रात्री? मासाहेब, आम्ही शेजारच्या गावी स्त्रियांचे नृत्याचे कार्यक्रम बघायला गेले होते. त्यावर जिजामाता कडाडल्या, राजे तुम्ही स्त्री नाचवणारे राजे मला नको आहे, स्त्रियांचे आबरू वाचवणारे राजे मला तुम्हाला घडवायचे आहे, स्त्रियांचे माता भगिनीचे आबरू वाचवणारे तुम्हाला शिवाजी राजे घडवायचे आहेत, स्त्री नाचवणारे राजे तुम्हाला मी घडवायला देणार नाही. आणि त्यावेळेपासून शिवाजींनी भजन कीर्तनात साधवंताच रमू लागले. आणि सोळाव्या वर्षी त्यांनी रोहिणेश्वरी मंदिरात जाऊन स्वराज्याची शपथ घेतली. बंधूंनो, मोंगलाचा कर्दन काळ असा पुढे पुढे जाऊ लागला आणि एक दिवस हिंदवी स्वराज्य स्थापन त्यांनी केले. ते कुणाच्या कुणाच्या आशीर्वादाने? जिजामाताच्या आशीर्वादाने. म्हणून एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्हाला काय सर्व काही होता येईल, पण आदर्श वीर जीवा राजमाता जिजाऊ होणे महत्वाचे आहे. तिचा आदर्श घ्या तुम्ही, हा आदर्श सगळ्यात महत्वाचा आहे. आणि त्यामुळेच जिजामातानी आपला देह मुलगा देशासाठी धर्मासाठी अर्पण केला आणि म्हणूनच आज आपण गुण्यागोविंदाने नांदत आहोत. त्या जिजामाताला पुन्हा एक बार माझे त्रिवार वंदन. आणि दुसरे म्हणजे खबरदार यापुढे हिंदू धर्माची निंदा कराल तर समुद्रात फेकून देईन असे म्हणणारे स्वामी विवेकानंद जागतिक धर्म परिषदेला शिकागोला निघाले होते. त्यावेळेला जगातील प्रत्येक देशातील धर्मगुरू त्या धर्म परिषदेला हजर झाले होते, आपापल्या धर्माचे धर्मग्रंथ घेऊन. आपल्या भारताचे आपल्या देशाचे नेतृत्व स्वामी विवेकानंदांनी केले आणि ते आपला धर्मग्रंथ घेऊन शिकागोला पोहोचले. व्यासपीठावर धर्मग्रंथ ठेवला त्यांनी आणि प्रत्येक धर्मगुरूंनी आलिशान पोशाखात आले धर्मगुरू त्यांनी त्याच्यावर आपले धर्मग्रंथ ठेवले. बंधूंनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, भगवा पोशाख धारण केलेला हा संन्यासी ज्यावेळेला शिकागोला पोहोचला त्यावेळेला आलिशान गादी लोळणारे इतर धर्माचे राजगुरू, आलिशान पोशाखात असलेले राजगुरू आपल्या धर्मगुरूला स्वामीजींना पाहून हसत होते, कुचेष्टा करत होते. हा काय भगवा पेश करणारा संन्यासी आपल्याला सांगणार आहे धर्माविषयी. आणि प्रत्येक जण आपापल्या धर्माचे महत्व सांगू लागला. लेडीज अँड जेंटलमॅन या शब्दाने प्रत्येक जण आपल्या येणाऱ्या समोर बसणाऱ्या बंधू भगिनींना समजावून सांगू लागला. आणि नंतर स्वामी विवेकानंदांची वेळ आली. स्वामी विवेकानंद भाषणासाठी उठले.
आणि सर्व समाज स्तब्ध झाला. त्यांचे तेजस्वी रूप पाहून, भगवा फेटा, भगवी कफनी, भगवी लुंगी, ते तेजस्वी रूप पाहून सर्व धर्मगुरु स्तब्ध झाले. आणि अचानक स्वामी विवेकानंद म्हणाले, जमलेल्या माझ्या तमाम माता बंधू भगिनीनो, ह्या शब्दाग्नी शब्दा शब्द ऐकतात सर्व धर्मप्रसिद्ध धर्मप्रसिद्ध धर्मगुरु व जमलेल्या माता भगिनी टाळ्याचा कडकडाट केला. कारण प्रत्येक धर्मगुरु लेडीज अँड जेंटलमन म्हणत होते आणि विश्वबंधुत्वाचा संदेश देणारे हे धर्मगुरु आपले हिंदू धर्मगुरु स्वामी विवेकानंदच होते. त्यांनी आपल्या धर्माचे, आपल्या संस्कृतीचे, आपल्या देशाचे महत्व साऱ्या जगाला समजून सांगितले आणि तो धर्म आपला, आपले संस्कृती किती श्रेष्ठ आहे हे सर्व जगाला त्यांनी समजून सांगितले. स्वामीजी व्यासपीठावरून जेव्हा खाली आले त्यावेळेला एक अनुयायी दुसऱ्या धर्माचा म्हणाला, स्वामीजी तुम्ही एवढे मोठेपणा तुमच्या धर्मात सांगताय, मग तुमचा धर्मग्रंथ जगाच्या इतर धर्माचे सर्व खाली का आहे? त्याला स्वामीजी म्हणाले, माझा धर्म हा सर्व धर्माचे मूळ आहे. माझ्या धर्माच्या ह्याच्यावरच सर्व धर्म अवलंबून आहेत, म्हणून माझा धर्म सर्व धर्म धर्मग्रंथाच्या खाली आहे. त्याला तो अनुयायी खजील होऊन निघून गेला. आणि नंतर पुढे गेल्यानंतर एक भगिनी त्याच्या समोर आली आणि त्यांनी नम्रपणे स्वामीजींना नमस्कार केला आणि म्हणाली, स्वामीजी तुम्ही तेजस्वी आहात, माझी एक इच्छा तुम्ही पुरी कराल का? बोला, तुमची काय इच्छा आहे? स्वामीजी म्हणाले, काय नाही, माझी एकच इच्छा आहे, तुमच्यासारखा तेजस्वी पुरुष माझ्या पोटी जन्माला यावा. स्वामी स्मिताशेकरून म्हणाले, भगिने माते, तू मलाच का मलाच का तुझा पुत्र समजेनास, तू मला तुझा पुत्र समज, असे म्हणत स्वामीजी स्मिताशेकरून तिथून निघून गेले. असे स्वामीजी ज्याला तीन वर्षाने शिकागो मधून परत आले त्यावेळेला त्यांच्या मूळ गावी कलकत्त्याला त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. बंधुनो, भव्य मिरवणूक काढण्यात आली. स्वामीजी ची भव्य मिरवणूक चालू असतानाच त्याचा एक अनुयायी पळत पळत स्वामीजी पशी आला. स्वामीजींना म्हणाला, स्वामीजी आपली वृद्ध आई तुळशी वृंदावनापाशी, आपल्या घरासमोर तुळशी वृंदावनापाशी आपली वाट पाहत आहे. स्वामीजी लहान मुलाप्रमाणे दौडत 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 मिरवणूक सोडून आईला आईकडे पळत सुटले आणि आईला तुळशी वृंदावनापाशी बसलेल्या आपल्या आईला त्यांनी मिठी मारली आणि कडाडून म्हणले, आई. आईने त्या मुलाला कावटावून मुठीत धरले आणि आपल्या अश्रूने अभिषेक आपल्या मुलांना केला. बस स्वामीजी, बस बाळा, तू धन्य माझी कूस केलीस. आज साऱ्या जगाला तू आपल्या धर्माचे, आपल्या संस्कृतीचे महत्व समजावून सांगितले. धन्य झाली माझी कूस आता बाळा, मला आता काही नको. हे म्हणत असताना ते माता लेकराचे अश्रू दाटून आले. त्यावेळेला त्यांच्या भोवती जमलेल्या सर्व अनुयायी आणि जनसमुदायाने हे दृश्य पाहिले आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू बिंदू धमकले. असे स्वामी विवेकानंद आपल्या लाभले. आज त्यांची जयंती आहे. अशा ह्या महापुरुषाला आणि वीर माताला वन त्रिवार वन पुन्हा एकदा त्रिवार वंदन करून मज पामराचा मानाचा मुजरा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. भाऊने आपल्या पुढे राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांचं चरित्र ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद भाऊ. यानंतर ह्या लहानशा कार्यक्रमाचा शेवटचा कार्यक्रम आभार मानण्याचा मी खाडे सरांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं आभार मानावेत.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरती विराजमान असणारे पाठ्यक्रमाचे अध्यक्ष, विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी वीरमाता जिजाबाई आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय राजाराम डांगे भाऊ या ठिकाणी उपस्थित राहून आपा आपल्या सर्वांना अनमोल असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपल्या विद्यालयाच्या वतीनं मी त्यांचं मनापासून आभार मानतो. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे आयोजन आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका व, व सर्व शिक्षक यांनी सर्वांनी मनापासून पूर्ण केलं, त्याबद्दल सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक यांचंही आभार मानतो. आणि शेवटचं म्हणजे हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडणारे तुम्ही विद्यार्थी मित्र हा कार्यक्रम शांतपणे, संपूर्ण कार्यक्रम शांतपणे ऐकून घेतला, त्याबद्दल तुम्हा विद्यार्थ्यांचे या आभार मानतो आणि हा छोटासा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. धन्यवाद.
कोण मॅडम या सर्व शिक्षक साहेब या जवळ या, फोटो जवळ या.